नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक खूप छान अशी गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे सिक्का आणि माणूस. एकदा एक सिक्का जमिनीवर पडला होता. त्या शिक्क्याला खूप दुःख झाले. मी इतका सुंदर आहे तरीसुद्धा जमिनीवर पडून आहे. माझ्यासारखा चमकदार शिक्का कोणी उचलून घेईल अशी माझी इच्छा होती, असं तो म्हणत असतानाच एक छोटा मुलगा त्याला पाहून उभा राहिला. मुलाने तो शिक्का उचलून घेतला आणि त्याने तो शिक्का खिशात घातला. शिक्का म्हणाला, आता काय होईल, मी फक्त खिशातच पडून राहीन. मुलगा घरी गेला आणि त्याने तो शिक्का आपल्या आईला दिला. आईनं आनंदाने तो शिक्का घेतला आणि आई म्हणाली, धन्यवाद माझ्या लाडक्या, आता मी या शिक्क्याला वापरून दूध घेईन. दुकानदाराकडून आईनं दुधाची पिशवी घेतली आणि आईनं त्यातूनच चहा बनवला. चहा पिऊन आईनं साऱ्या घराचे काम सुरू केले. दुपारी जेवणासाठी आईनं चपाती बनवली. शिक्का वापरून तिनं भाजीपाला विकत घेतला. जेवणाच्या वेळी आईनं मुलाला सांगितलं, पहा, तुझ्यामुळेच आज आपण चहा प्यायला आणि चपातीही खाल्ली. शिक्का आश्चर्यचकित झाला. त्याला कळले की त्याने फक्त पैसे कमवले नव्हते, तर एका कुटुंबाला आनंदही दिला होता. त्याला आनंद झाला की त्याने काहीतरी चांगले केले आहे. सदरील गोष्टीतून आपल्याला काय लक्षात येतं बरं? प्रत्येक गोष्टीचं काही ना काही महत्त्व असतं. आपण छोटीशी गोष्ट करूनही मोठे काम करू शकतो. दुसऱ्यांना आपल्या मदतीनं आनंद मिळू शकतो, हे या आजच्या गोष्टीतून लक्षात येतं.